प्रेयसीच्या प्रेमपत्रातल्या शुद्ध लेखनाच्या चुका काढणारा नायक तुम्हाला माहिती आहे का? <laughs> आपले विनायकराव भोळे असे आहेत. म्हणजे वामन मल्हार जोशी मुळात शिक्षक असल्यामुळे हे घडलं असावं. पण वामन मल्हार जोशी यांचं लिखाण केवळ गंभीर आहे असा जर तुमचा समज झाला असेल तर सरलाने लिहिलेल्या प्रेमपत्राला उत्तर देताना विनायकरावांनी लिहिलेला हा ताजा कलम अर्थात ताक तुम्ही ऐकाच. तुझ्या पत्रात मराठी शुद्धलेखनाकडे तुझे पूर्ण दुर्लक्ष आहे असे दिसते. इंग्रजी स्पेलिंगमध्ये एखाद्याने चूक केली म्हणजे तुम्ही मुली देखील त्याला हसता, पण मराठी लेखनात आज शुद्धाशुद्धतेचा तुम्ही काही विटाळच मानत नाही असे दिसते. ध्यानात ठेव, जोपर्यंत तू अशुद्ध लिहित आहेस तोपर्यंत तुझी पती'पूजा कितीही मनापासून असली तरी ती मला अशुद्धच वाटणार. तेव्हा असे करू नये ही विनंती.